हा नगर हायवे आहे. या हायवेवरती ह्या आजी mangiवरून येत आहेत. अतिशय कठीण परिस्थितीतून, म्हणजे वाहनांच्या चक्रव्यूहातून ते येत आहेत. बघा त्यांना काय दिसतंय का, त्यांच्या लक्षात सुद्धा येत नाही कुठं आहे गाडी, कुठं आहे, तरी सुद्धा त्या चालतायत. मावशी इकडे या, गाडी आली, ट्रक माग तिकडे गाडी. कुठं चालला तुम्ही? कुठं चालला?
करमाळ्यात चालले.
कशाला जायचं?
खायचा वरचा तुला उपार्ट कशाला बोलू, पण ढोकळा खायचा आणि यायचं बोंबलत.
हा हा कशाला ढोकळा खायचा? एवढा का जीवाला धोका तुमच्या दिसाना इसाना?
काय करतो बाबा, नशिबाला आलाय माझ्या.
काय नाव तुमचं? नाव काय तुमचं?
हा लक्षी लक्षी हा आडावळ पवार.
तुमचं नाव काय? हा लक्षी. आडनाव पवार.
हा
मुलं किती तुम्हाला? पोरं पोरं किती?
पोरग एकच आहे बाबा.
काय करतो?
अं, काय नाही र, जगटवाडी आमची गाव तळ्यात गेली, अं, ग- गुमटवाड्यावर राहिलं. काय नाही, ते एक माहिती ती जाते घेऊन.
सून सांभाळत नाही का तुम्हाला? हा
सुनलंय बेकार आहे. सभा तुझ्या बरं लगेच बाहेर निघून
मग रोज तुम्ही जेवायसाठी karmala जाता काय?
ती बाहेर निघून जाते. मग मा- माझ- माझ्यासाठी वाटोळ्या करवायची ते तरण्याच्या लेकराचं.
म्हणून तुम्ही बाहेर फिरता का?
कस कसं होईल ते होईल, काय करतो त्याला नशिबाला, नशीब आलंय बाबा.
हा वाहनं येत्यात, किती वाहनं येत, तुम्हाला दिसत नाही, चालता येत नाही.
नाही नाही एक लोकांवर परिणाम नाही करायचा, त्याच्या बाजूला चलायचं.
वय किती तुमचं? वय वय किती तुमचं वय?
बरा कळायचा वय रे, आता जुन्या माणसाला सात पिढीची बया तरी देव यायना मेला.
<laughs>
कशाच्या चुका जळाले.
बघा तुम्ही कसं कशा पद्धतीचं जवळपास पंच्याऐंशी वय असलेली ही मावशी ढोकळा खाण्यासाठी karmalaला चाललेली आहे. घरात सून सांभाळत नाही म्हणते आणि रस्त्याने एकटी जाते, तिला चालणं होत नाही, चार ठिकाणी बसते. खरोखरच या ठिकाणी निश्चितच इतरांनी लक्ष देण्याची गरज आहे. उरामधी माया तिच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये हसू जरी कणा वाकला. घडीभर थांब जरा तिची ऐक धापर.